नमस्कार. शंभो हर हर महादेव. सुरुवातीला अभिजित आबा, नूतन आमदार madha vidhansabha यांचे खूप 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 अभिनंदन अभिनंदन. आबा, आपल्या हातून madha विधानसभेची जनतेची चांगली सेवा घडो. माझं स्वप्न होतं शिंद्यांचा पराभव झाला पाहिजे आणि ती स्वप्न आज आबा तुमच्या रूपानं पूर्ण झालेलं आहे. आमदार व्हायचं माझं सुद्धा स्वप्न होतं, परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आमदार शिंदे बंधूंचा पराभव हा होता आणि तो आपण करण्यात मोलाचा वाटा उचलला. आम्हा सर्व सवंगड्यांच्या सहकार्यानं आपल्याला जे यश मिळाले हे आपण पांडुरंगाच्या आणि शंभू महादेवाच्या चरणी अर्पण करून पुढील कामास सुरुवात करावी. निवडणूक लागल्यानंतर अनेक गमती जमती झाल्या, अनेक जण इच्छुक. आता त्या इच्छुकांना मला विचारायचंय की आपण खरंच निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होता का, विनाकारण कुणाला तरी त्रास द्यायचा म्हणून हे सगळं चाललं होतं. आज बबनदादांची एक लाख चाळीस हजार, सावंतांची पंच्याहत्तर हजार, आमचे मित्र शिवाजी कांबळे यांची ऐंशी हजार या मताची बेरीज. पण नाही तसं, खोटे जास्त दिवस चालत नाही. नाटकी पुढाऱ्यांचा जमाना संपलेला आहे. पुन्हा एकदा madha तालुक्याच्या बहादर जनतेने सांगून दिलंय की आम्ही सच्च्या न मॅनेज होणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर आहे. जे की इकडम तिकडम उड्या मारणारे आणि स्वतःला तालुक्याचे नेते समजणारे अशा लोकांना त्या madha vidhansabha मतदारसंघातील जनतेने जागा दाखवून दिली. आणि पुढाऱ्याच्या मागं चांगलं असेल तर जनता आहे, तुम्ही काही केलं तर जनता नाही, हे पण सिद्ध झालंय. या ठिकाणी मी सुद्धा इच्छुक होतो, अनेक जणांनी सांगायला चालू केलं, आम्ही त्याग केला, परंतु मी खरंच कष्ट केलं होतं आणि त्या कष्टाचं चीज आज आबाच्या रूपानं मला मिळालेलं आहे. मी इतकाही स्वार्थी नाही की मी झालो तरच झालं, नाही तर असं नाही. पण आबा आपल्याला madha तालुक्यातला भ्रष्टाचार, madha तालुक्यातील शिक्षण व्यवस्था, madha तालुक्यातील रस्त्याची दुरावस्था, लोकांची गुंडगिरीतून होणारी पिळवणूक, आज असे अनेक गैरधंदे आहेत, ह्या सगळ्यांना लगाम लावायचा आहे आणि आम्ही आपल्याला पाठीशी ठाम आहोत. भारत आबा असतील, नितीन कापसे असतील, आमच्या तालुक्यातील सगळी मंडळी तुमच्याबरोबर असतील, जे प्रामाणिकपणे प्रचारामध्ये तुमच्याबरोबर आहेत. आणि कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की मी आज मुलीच्या लग्नाच्या कामाच्या निमित्त, कारण चारच दिवसावर कार्य आले, उद्या आपण आबांची वेळ घेऊन टेंभुर्णी येथे सगळेजण एकत्र जमू, डीजे वगैरे लावू, आबांचं स्वागत करू आणि आनंद उत्सव साजरा करू. आबाची वेळ मिळाली की मी आपल्या सगळ्यांना टायमिंग कळवतो. पुन्हा एकदा आबाचं खूप खूप अभिनंदन. नमस्कार.